आत्ता आपण आपटाळे ह्या ठिकाणावरून दारेघाटाच्या दिशेला जाणाऱ्या रस्त्यावर आहे. त्या रस्त्यावर एक वाणेवाडी म्हणून गाव आहे. ह्या गावाच्या इथे वडाच्या झाडाखाली वेशीजवळ काही लोक बसलेले आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
संतोष पांडे.
आता जुन्नर विधानसभा निवडणूक अगदी तोंडावर आलेल्या आहेत. अशा परिस्थितीत तुम्हाला काय वाटतं की जुन्नर तालुक्याचा आमदार कुणी व्हावं, कोण विकास कामाचा खरा माणूस आहे?
आता आमच्या दृष्टीनं मशालसाठी माऊली शेठ खंडागळे यांचा विचार होणं अत्यंत गरजेचं आहे.
का बरं माऊली शेठ खंडागळे का?
माऊली शेठ खंडागळे म्हणजे सर्वसामान्यामध्ये राहणारा माणूस आहे, सर्वसामान्यांची मन जिंकणारा माणूस आहे, सर्वसामान्यासाठी शेतकरी कुटुंबातला एक माणूस आहे आणि तो चांगल्या पद्धतीनं तालुका हँडल करणार आहे आणि प्रशासनावर सुद्धा त्यांची उचक पकड आहे. म्हणून माऊली शेठ हे अतिशय उत्तम असं आमदारकीच्या बाबतीमध्ये कॅन्डिडेट आहे.
माऊली शेठ तुमच्या ह्या वाणेवाडीमध्ये नेहमी येतात का? तुमच्या मदतीला धावून येतात का?
हो, नक्कीच येतात.
आपण काय सांगाल दादा, आपलं काय नाव?
सुधाकर शिंदे. मी या विभागामध्ये गेली 35 वर्ष काम करतो. हे माऊली शेठ जेव्हापासून शिवसेनेत आले तेव्हापासून तरुणांना एक ऊर्जा मिळाली त्यांच्यापासून आणि गेली 15 ते 18 वर्ष झाली माऊली शेठ त्या तालुक्याचे तालुका प्रमुख म्हणून उत्कृष्ट काम करत आहेत. एकनिष्ठ शिवसैनिक आहेत. कोणतंही किती वादळामध्ये आली, शिवाजीदादा आढळराव पाटील आले गेले, शरददादा सोनवणे आले गेले, आशाताई आल्या गेल्या, पण माऊली शेठ आहे त्या स्थानावरती टिकून आहेत. एकनिष्ठ शिवसैनिक आहेत आणि ते एकनिष्ठ असल्यामुळे आमच्या सगळ्या शिवसैनिकांची, आमच्या विभागाच्या नव्हे तालुक्याच्या शिवसैनिकांची अशी मागणी आहे की माऊली शेठनाच मशालीच्या तिकीटवरती उभं करावं. 100% आम्ही त्यांना आमदार म्हणून बघण्यासाठी उत्सुक आहोत, कारण एकनिष्ठ शिवसैनिक आज आमच्यात बघितलं तर फक्त माऊली शेठ आहे. कुठेही हालचाल नाही. तरुणांमध्ये तरुणांसारखे वागणारे, आबालवृद्धांमध्ये आबालवृद्धांसारखे वागणारे, सगळ्यांना सामावून घेणारे, गरीब श्रीमंत सगळ्यांना सांभाळून घेणारे असे माऊली शेठ पुन्हा तालुक्याला लाभणार नाही. आज जरी उद्या जरी या येत्या विधानसभेला माऊली शेठला तिकीट नाही मिळालं तरीसुद्धा आम्ही शिवसैनिकांनी पहिल्या मिटिंगपासून आजपर्यंत गेली 4 महिने झाले खासदारकीची निवडणूक झाल्यापासून आमच्या प्रत्येक मिटिंगमध्ये हाच विषय आम्ही मांडत असतो. काही झालं तरी माऊली शेठ हे आमदार म्हणून बघायचेच आणि आमदार म्हणून बघत असताना त्यांना जर पक्षाने तिकीट दिलं नाही किंवा ते पवार गटाला तिकीट गेलं तरीसुद्धा माऊली शेठला अपक्ष उभं करून आम्ही शिवसैनिक जीवाचं रान करून पण माऊली शेठला आमदार करू अशी आमची खात्री आहे आणि त्या दृष्टीने आमची ही कामकाज चालू आहे.
आपण काय सांगाल दादा, जुन्नर तालुक्याला कोण आमदार झालेला आवडेल?
सध्या माऊली शेठ खंडागळे यांचं व्हायला पाहिजे आणि कसं आहे, थोडीशी आता थोडासा बदल व्हायला पाहिजे.
नाही, पण तुमच्या दृष्टिक्षेपातून माऊली शेठ का?
तळागाळातला म्हणजे शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्यांसाठी योग्य माणूस आहे.
माऊली शेठ खंडागळे हे सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी झटणारे एक नेतृत्व आहे. म्हणून माऊली शेठ खंडागळेंना उमेदवारी मिळावी अशी येथील हे वाणेवाडी येथील नागरिकांचं म्हणणे आहे. आपण ह्या पुढच्याही गावात जाऊन तिथल्या नागरिकांचं म्हणणं जाणून घेणार आहे. तोपर्यंत पाहत राहा Day Today News. जुन्नर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जुन्नर तालुक्याला कोण आमदार हवा या संदर्भात प्रतिक्रिया घेत घेत आपण आपटाळ्यावरून शिंदे या ठिकाणी आलो आहोत. शिंदे या ठिकाणी ह्या मार्गावर ह्या ठिकाणी काही लोक बसलेले आपल्याला दिसून येत आहेत. आपण तिथल्या नागरिकांच्या समस्या जाणून घेणार आहोत. या ठिकाणी काही महिलाही दिसत आहेत. आपण त्या महिलांना विचारणार आहोत की आपल्याला जुन्नर तालुक्याचा कोण आमदार झालेला आवडेल. ताई नमस्ते.
नमस्ते.
हा, जुन्नर तालुक्याच्या आता विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत.
हो.
तर ह्या माध्यमातून तुम्हाला काय वाटतं, तालुक्याचा आमदार कोण झालेला आवडेल तुम्हाला?
आम्हाला तालुक्याचा आमदार कोणी असो, पण आम्ही पश्चिम पट्ट्यात राहतो. रस्ते व्यवस्थित झाले पाहिजे, लोकांना लाईट मिळाली पाहिजे. आता वाघांची भीती आहे, त्याचप्रमाणे गोरगरिबांना कॅन्सर म्हणा, ते काही मेंदूचे आजार होत आहेत, त्यासाठी त्यांना खर्च मिळाले पाहिजेत. लोक एवढ्या सुविधा त्या होणाऱ्या आमदारांनी केल्या पाहिजेत आणि आमदारसुद्धा जनतेच्या गोरगरिबांच्या सानिध्यात राहिले पाहिजेत. सतत त्यांनी लोकांचा गोरगरिबांचा विचारही केला पाहिजे.
आपल्याला काय वाटतं दादा, तुम्ही काय सांगाल?
तालुक्याच्या सर्वांगीण विकासाला बळ देणारा आमदार असावा आणि शक्यतो उद्धव ठाकरे गटाचाच आमदार असावा.
आता आपले आमदार अतुल बेनके आहेत. अतुल बेनकेंनी इथली विकास कामं केली नाही असं म्हणता येईल का?
केलेली आहेत, परंतु अधिकची कामं अजून बाकी आहेत ती, त्यासाठी आता मशालीला हरकत नाही द्यायला ह्या गटाने, महाविकास आघाडीने.
तुम्ही अच्छा, आपण काय सांगाल दादा?
मशालीला हरकत नाही.
नाही, पण मशालच का?
मशाल काम करणारा आमदार पाहिजे म्हणून.
तर मग मशाल ह्या म्हणजे मशाल म्हणजे ही उद्धव ठाकरे गटाचा चिन्ह शिवसेना.
हां हो.
तर मग यातला कोण उमेदवार तुम्हाला आवडेल?
कामं करणारा पाहिजे कोणी असं.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं दादा?
हां, कोणी असं.
आमदार सर्वसामान्यांच्या मदतीला धावणारा आमदार असावा. एक तर तरुण उमेदवार असावा, जेणेकरून जनसंपर्क त्याचा चांगला असला पाहिजे, विकास कामावरती भर दिला पाहिजे. आमच्या पट्ट्यामध्ये सततच पाण्याचा प्रश्न उद्भवत असतो, तो प्रश्न सुटला पाहिजे. गेल्या पंचवार्षिकमध्ये पाण्याचे बऱ्यापैकी नियोजन झालं, पण कधी कधी असं होतं का धरण उशाला आणि कोरड घशाला. जमिनी आमच्या जातात, आमच्या पाणी आम्हाला साठवून आमच्याकडे पाऊस भरपूर पडतो आणि आम्हीच उन्हाळ्यात पाणी प्यायला मारामारी असती. या सगळ्या समस्यांचा विचार केला पाहिजे आणि मग अशा पद्धतीचा आमदार आम्हाला जुन्नर तालुक्याला आवडेल.
आतापर्यंत अतुल बेनके किंवा त्यांच्या अगोदर जे आमदार होते शरद सोनवणे यांनी इथल्या समस्या सोडवल्या नाहीत का?
नाही, सोडवल्या तरी पण अजून प्रश्न तसाच आहे, अजूनही प्रश्न संपलेला नाही आहे. पाण्याचा प्रश्न हा कायमच असतो. आमचे शेवटची पिकं एका पाण्यावरून जळून जातात, तर नियोजन व्हायला पाहिजे ना अशा हिशोबाने. ते असे सगळं नियोजन त्यांनी करणारा आमदार असला तर मग आम्हाला समाधानकारक राहील.
आपण अशा पद्धतीने पाहिलं की आमदार कोणी झाला तरी चालेल, परंतु त्यांनी विकासाचं धोरण ठेवून इथले जी काही अपूर्ण कामे आहेत, विजेचे प्रश्न असतील किंवा पाण्याचे प्रश्न असतील, ते पाण्याचे प्रश्न सोडवणारा आमदार हवा आहे. ताईंनी पण सांगितलं की आमदार असा पाहिजे की त्यांनी आम्हाला मध्यवर्ती ठिकाणी मानून आमची विकासाची कामं केली पाहिजेत. तर माझ्या मागे जे दादा बसलेत त्यांनी सांगितलं की ह्या वेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवाराला संधी देणे गरजेचं आहे. Day today news, Shinde.